ॲडिशनल ए आर ओज या सर्व लोक प्लस सगळे कर्मचारी व अधिकारी, त्याच्यामध्ये नगरपालिकाचे मुख्याधिकारी होते, जिल्हा परिषदचे बी डी ओज होते, आपले विभिन्न विभागाचे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख होते, मंडल अधिकारी होते, कर्मचारी होते, सिपाही होते, हमाल होते. या सर्व लोकांनी प्रचंड मेहनत घेतली आणि ट्रेनिंग आणि ड्रिलचा हे परिणाम आहे की ही जो तक्रार आणि कन्फ्युजन जो आपला म्हणजे आधीच्या टाइममध्ये या झाला असेल या इतर ठिकाणी जो जो झाला असेल, आपल्याकडे एक बी ठिकाणी रिकाउंटिंगची वेळ आली. ही एक गोष्टीचा मला आनंद आहे. याच्यासाठी मेहनत पण होता आणि देवांचा आशीर्वाद पण होता, याबद्दल कुठले दोन राय नाही. आणि लोकांनी खूप अभ्यासपूर्ण मेहनत केलं, सिस्टमॅटिकली केलं. आणि प्रश्न फिर येतो की म्हणजे आपला म्हणजे सगळे गोष्टी झाल्यानंतर आपण तीन वेळा टॅलिंग करून घेतले सगळे गोष्टी. एक्सेल शीटमध्ये तो एक टॅलिंग होत होता, आपले सकाळपासून हे आकडे मिळत होते. दुसरा टॅलिंग आपण याच्या माध्यमातून केलं, आपले कॅल्क्युलेटरच्या माध्यमातून आपले डी टी ओ जो आहे डिस्ट्रिक्ट ट्रेजरी ऑफिसर त्याला बसवलं. आणि त्याच्यानंतर परत एक बार एनकोर जो तीन सॉफ्टवेअर आहे, राज्याने एक दिला आहे, म्हणजे इलेक्शन कमिशनने एक दिला, आपला स्वतःचा, तो तीनों ठिकाणी सेम डब्बा बाय डब्बा डेटा व्यवस्थित भरलाय की नाही, म्हणजे एक बी नजर चुकीने क्लेरिकल मिस्टेक्स होणे, या सगळ्यांची आपण पूर्णतः दक्षता घेतली. आणि मला विश्वास आहे आणि मला प्रार्थना आहे की कुठलीही चुका त्याच्यामध्ये होऊ नये. आणि याच्यासाठी मी प्रत्येक लोकांचा आभार व्यक्त करतो. मिलिंद बुवांनी खूप मेहनत घेतला, त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांचे डी टी ओ साहेब आणि त्यांची पूर्ण टीम, ट्रेजरी ऑफिसर आणि त्यांची पूर्ण टीमनी बहुत मेहनत घेतली. तसेच रावेरमध्ये त्यांची टीमने खूप मेहनत घेतली. याच्यामुळे हे निकाल आपण जवळपास साडेआठ आणि नऊच्या दरम्यान जाहीर केला आणि सीलिंग वगैरे करून आज सकाळी सात वाजून सात मिनिटांनी आपला गोडामोडा आपण सगळ्या सगळे सील तो आता हे झालेलं आहे. जो जो अहवाल आपल्याला पाठवायचा होता तो आपण अगदी वेळेवर सगळे अहवाल पाठवून दिला. एकवीस नंबरचे जो फॉर्म्स असतो त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन सीईओ ऑफिस आणि इलेक्शन कमिशनला पाठवून दिलं. आता फक्त एक दोन अहवाल आहे जो सातवा दिवस पाठवायचा असतो, इंडेक्स कार्ड वगैरे, तो आपण तयार करून ते पाठवून दिलं. वेळेवर सगळ्या गोष्टी आपलं झालेल्या आहे. काय गोष्टी सुधारणा म्हणजे आपण अजिबात असा अहंकार नसावा नसायला पाहिजे की काही गोष्टी सुधारणा. प्रेस रूममध्ये आणखी सुविधा देण्याची गरज आहे. जसं स्टेशनरी अगर तुम्हाला दिलं असतं, इंटरनेटची सुविधा जर असं चांगली दिली असती तर अजून बरं झालं असतं. तर भविष्यामध्ये जो आपण प्रेस रूम तयार करू, ज्या पद्धतीमध्ये बाकी ठिकाणी ते तयार करतात प्रेस कॉन्फरन्ससाठी, ते आपण तशा प्रेस रूम एक तयार करू, एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे.
वेळेवर जेवण प्रत्येकांना मिळावा, म्हणजे टेबलवर जेवण करता आलावा यावा या यासारखं एक लाईट जेवण पण मिळावं, त्याच्याबद्दल जरा आगे मागे होतो, क्योंकि प्रत्येकांची पहिले घाई असतो की मी लवकर सगळे काउंटिंग पूर्ण करू आणि दुसरी घाई असतो की जेवण पण करायचं आहे. याच्यामध्ये जरासा आगे मागे काउंटिंगमध्ये जेवण म्हणजे हंड्रेड पर्सेंट म्हणजे ऑलमोस्ट ऐंशी टक्केला माझ्या माहितीनुसार मिळालं, जो दस पर्सेंट वीस पर्सेंट लोकांना नाही मिळालं त्याच्यासाठी मी व्यक्तिशः दिलगिरी व्यक्त करतो, क्योंकि आगे मागे याच्यामध्ये जरासा होऊन जातो कधी कधी. तिसरी आहे की शांतताच्या संदर्भामध्ये आपला हंड्रेड पर्सेंट हे शांतताचा विषय होता, त्याच्याबद्दल कुठले दोन मत नाही. आता एक तक्रार I think आपल्यापर्यंत पोहोचली, ते होतं बॅटरीच्या संदर्भात. अब बॅटरीचा विषय जो आहे याबद्दल इसमें आपल्याला पूर्णतः खुलासा ही आहे. नंबर एक, भारत निवडणूक आयोगाने आपल्याला असं बॅटरीच्या संदर्भात सांगितलं, यदि बॅटरी बंद झाली असेल म्हणजे डिस्चार्ज झाली असेल तो बॅटरी रिप्लेस करता येते. बॅटरी आणि मेमरीमध्ये कुठलीही म्हणजे तुलना नाही. जसं आपल्या मोबाईलमध्ये यदि बॅटरी तुमची डिस्चार्ज झाली, इसका अर्थ हे नाही की तुमची मेमरी डिस्चार्ज होते. या बॅटरी तुमची हंड्रेड पर्सेंट आहे याचा हे पण अर्थ नाही की काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. आदरणीय जो उमेदवार वगैरे होते ज्यांनी या त्यांचे जो एजंट होते, ॲक्च्युली ऑब्जेक्शन एजंटकडून सुरू झालं होतं, तर त्यांचे जो एजंट होते त्यांच्या पण हे नाही म्हणणं होतं, त्यांच्या फक्त एवढा प्रश्न होता की या बॅटरीच्या संदर्भात मला जरासा खुलासा मिळावा आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हणजे त्यापर्यंत तुम्ही मतदान प्रक्रिया थांबवा. मतदान प्रक्रियामध्ये एक एक और दूसरी गैरसमज झाली आहे की मतदान प्रक्रिया थांबली होती, असं अजिबात नाही, क्योंकि आज के डेटमध्ये डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट्स माईकवर अनाऊन्स आपण करत नाही, नोटीस बोर्डवर लिहित नाही, वो आपला ऑनलाईन असतो. तो जैसे जैसे वो काउंटिंग होत आहे तर तुम्ही पण बघत होते की त्याचं टॅलिंग चालू होतं, तो हे अजिबात नाही. पण पण ज्यावेळी ह्या प्रश्न समोर आला होता तर मी स्वतः जाऊन त्या प्रश्नाला ॲड्रेस करण्यासाठी गेलो होतो जिल्हा निवडणूक आयोग जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून. आणि त्या ठिकाणी त्यांच्या पण ते पण इंजिनियर आहेत, ते त्यांच्या पण या विषयाबद्दल खूप अभ्यास आहे आणि माझा पण काय प्रमाणात अभ्यास आहे, पूर्ण अभ्यासचा विषय नाही पण काय प्रमाणात अभ्यास आहे. त्यांची प्रश्न मी समजून घेतली. प्रश्न जो होता basically ninety nine percent battery क्यों दाखवतो, आणि त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं होतं की याच्याबद्दल आपण उत्तर द्यावं. सर्वप्रथम बीईएलचे जो स्थानिक अभियंता त्यांच्याकडे आपल्याकडे आले होते मदत करायला, त्याला त्यांची भेट घालून दिली. ते त्यांच्या उत्तरांशी असंतुष्ट होते. तर त्याच्यानंतर मुंबईमध्ये जो बीईएलचे जो अधिकारी बसले होते त्याला त्यांची बोलणं करून घेतलं, फिर भी ते असंतुष्ट होते आणि त्यांची म्हणणं होतं की याबद्दल आपण उत्तर द्यावं. फिर मी आपले निवडणूक आयोगाने आपले इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आपण संपर्क साधून विचारलं, त्याच्यामध्ये स्पष्ट एवढ्या गोष्टी आहे की या विषयाबद्दल आपण निवडणूक प्रक्रिया थांबवू शकत नाही. इलेक्शन कमिशनने क्लिअर गाईडलाईन्स दिल्या की कुठल्या कुठल्या विषयाबद्दल निवडणूक प्रक्रिया म्हणजे काउंटिंगची प्रक्रिया ऑब्झर्वरला थांबवता येतो या आर ओला थांबवता.
याच्याबद्दल थांबवता येत नाही म्हणून त्यांच्या म्हणणं. शेवटी त्यांनी असं म्हटलं की याच्या टेक्निकल उत्तर त्यांना जो अपेक्षित आहे ते तुम्ही त्यांच्याकडून ऑब्जेक्शन, जो काय त्यांचे ऑब्जेक्शन आहे ऑन पेपर घ्या आणि ऑन पेपर घेऊन तुम्ही त्याला ऑन पेपर उत्तर द्या. आणि त्याप्रमाणे आर ओ जो आहे अंकुश पिनाटे साहेबांनी त्याला ऑन पेपर जो टेक्निकल कारण ते सगळे नमूद करताना त्यांनी उत्तर पण दिलेलं आहे. आणि हा उत्तर आणि त्याला अगर त्या स्वीकार नसेल तर ते अपील करू शकतो. त्यांनी अबाउट I think सात आठ बद्दल त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं बॅटरी. तर काय बॅटरी डिस्चार्ज पण होते दोन तीन ठिकाणी, तो आपण रिप्लेस पण करू. अब या संदर्भात मी आपल्याला एक दोन गोष्टी परत उल्लेख करतो. बॅटरी जो आहे याच्यामध्ये जो जे कंट्रोल युनिट असतं ते ओनली मेमरीसाठी असतं. त्याच्यामध्ये बॅटरीची ऍक्टिव्ह रोल कधी येतो ज्यावेळी ते डिस्प्ले दाखवतो. It is very much possible. आणि त्या जो स्पेसिफिक जो ईव्हीएम त्यांनी दाखवलं होतं त्याच्यामध्ये ओनली तीनशे सत्तावीस मतदान झालं होतं, वो भी मलकापूरचं होतं. तर त्याच्यामध्ये जो बी बॅटरीचा जो हे आहे ते आपण बेसिकली मेमरीमध्ये स्टॅटिक मेमरी असतो, मेमरीमध्ये बॅटरीचा एवढा रोल असतो तो ते नाही. दुसरा विषय आहे की ते कॅलिब्रेशनचा पण विषय आहे की बॅटरीमध्ये किती पॉवरमध्ये किती कॅलिब्रेशन ते दाखवतात. या एक या दोन गोष्टी आहेत. आणि ईव्हीएमचे बॅटरी चांगले पॉवरफुल असतो की ते लॉंग टर्म यूजसाठी असतो. जसे एक वेळा आपण चार्ज केलं तर ते फास्ट डिस्चार्ज नसतो, स्लो डिस्चार्ज. आणि कुठलेही इलेक्ट्रॉनिक आयटममध्ये डिस्चार्ज रेट जास्त होतो यदि डिस्प्ले मोठा असेल, त्याच्यामध्ये मेजर एनर्जी कन्झम्पशन असतो. दुसरा जो आहे की त्याच्यामध्ये मोठा कम्युनिकेशन डिव्हाइस वगैरे काय असेल, बॅटरी ना डिस्चार्ज नाही होण्याच्या यही है क्योंकि याच्यामध्ये डिस्प्ले आपण युजली करत नाही. जो ग्रीन लाईट वगैरे येतो ते बीयूला येतो, जो आपला ये येतो साऊंड वगैरे ते तिथे येतो. या गोष्टीबद्दल बेसिक हा खुलासा आहे हे दिला. बट फिर भी आणखी डिटेल वगैरे पाहिजे तर आपण तिथेही त्यांना आपण उत्तर पण दिलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की त्यांनी पण याच्याबद्दल सहकार्य केल्याबद्दल मी त्यांच्या पण विशेष आभार व्यक्त करतो. आणि कुठलीही अडचण या संदर्भामध्ये आपले हे नाही आहे. अदरवाईज पूर्ण निवडणूक प्रक्रिया आपल्या सर्वांच्या मदतीने आभार मी करतोय की व्यवस्थितपणे पार पडली, शांततेने पार पडली आणि लोकसभाची निवडणूक प्रक्रिया पार पडल्याबद्दल सगळ्यांचा विशेष आभार. हे माझी पहिला विषय आहे. दुसरा विषय मला या याच्याशी जोडून विषय आहे की सगळे राजकीय पक्ष, सगळे उमेदवार, भविष्याचे उमेदवार, आपल्याकडे विधानसभेची पण निवडणूक अपेक्षित आहे. त्या निवडणूकच्या आधी आपण मतदान यादीबद्दल कुठल्याही प्रकारची तक्रार या सुधारणा करायच्या असेल आपण ऑनलाईन जाऊन स्वतःहून करू शकतो. आपले बी एल ओ मतदार केंद्रस्तरीय अधिकारीला आपण स्वतःहून संपर्क साधून विषय सोडवू शकतो.
मी बीएलओचं अभिनंदन करतो की आधीच्या कालावधीपासून आपल्या मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेली आहे. बट कुठल्याही गोष्टी परफेक्ट नसतो, त्या गोष्टी पण आपण अगदी म्हणजे ह्युमिलिटीने आपण स्वीकारायला पाहिजे. बीएलओनं मी व्यक्तिशः पत्र लिहिलेलं आहे आणि व्यक्तिशः बीएलओला तीन चार बाबीची विनंती केली आहे. नंबर एक की ज्या लोकांनी मतदान नाही केलं त्या लोकांची, because त्यांना मोठा मोठी माहीत असतो की कोण आलं होतं कोण नाही आलं होतं, तर त्यांच्याशी संपर्क साधून त्याला विचारून घ्या की काय अडचण आहे का, काय मतदार कार्ड नाही आहे काय, तुम्हाला खूप कन्फ्युजन आहे. दुसरा, अगर कोई अडचण असेल तर ते सोडून टाका. तिसरा, काही चुका झाला असेल की म्हणजे फोटोग्राफ म्हणजे म्हणजे let's say की परिवारचे दोन जण या केंद्रात आहे, परिवारचे दोन जण या केंद्रात आहे, त्याची दुरुस्ती करून घ्या. तो सुटला असेल त्याला दुरुस्ती करा, तो मयत असेल त्याला दुरुस्त करा, तो चुकून डिलीट झाला असेल त्याच्यात दुरुस्त करा. एक गैरसमज भरपूर लोकांच्या मनात असतो की मला दोनों ठिकाणी नाम पाहिजे, गावात आणि शहरात. आज आधी ते चाल चालायच्या क्योंकि आपला जो निवडणूक यादी होती ते लोकांच्या हातात होती. आताच्या जो निवडणूक आयोग यादी आहे ते सर्व्हरवर आहे. सर्व्हरवर असल्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण त्याच्याबद्दल म्हणजे एकच ठिकाणी राहणार आहे, तो आपण निवड करा की आपण कुठल्या भागाचे साधारण रहिवासी आहे त्या ठिकाणी आहे. सर्व राजकीय पक्षाला माझी विनंती, आपल्याकडे लेटेस्ट निवडणूक यादी देण्यात आलेली आहे. मला आपल्याला अपील आहे की आजपासून आपण जागे व्हा, आजपासून आपण या विषयावर लक्ष द्या. सगळे स्वतंत्र उमेदवारांना माझी विनंती आहे, म्हणजे भावी उमेदवारांना, म्हणजे जो इच्छुक उमेदवार आहे या कोई भी असेल त्यांना माझी विनंती आहे की आपण पण निवडणूक यादी मध्ये मदत करा, सुधारणा करा, मेहनत घ्या आणि निवडणूक यादीला अद्ययावत करण्यासाठी मदत करा. सगळे हाऊसिंग सोसायटी, सगळे हे जो सामाजिक संस्थान, सिव्हिल सोसायटी, सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण लोकांना मदत करा. पत्रकारांना माझी विनंती आहे की निवडणूक यादीच्या संदर्भात आज आपण जरासा अपील जो माझा आहे की आपला अगर काही सुधारण्याची इच्छा आहे तर ताबडतोब आपण या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. अठरा प्लसचे सगळे तरुणांना माझी विनंती आहे की आपण निवडणूक यादीमध्ये आपलं नाव समावेश करण्यासाठी अर्ज द्या आणि आपल्या घरी कोणाची मृत्यू वगैरे झाली असेल तर त्याच्या हे करून घ्या, because ही एक फंडामेंटल गोष्टी आहे आणि याची जबाबदारी आपली आहे संबंधित व्यक्तींची.